ती अरुलमिगु सुब्रमण्यम स्वामी मंदिरातील दीपस्तंभावर पारी पा, म्हणजे पारंपरिक दीप लावण्याची प्रथा जी आहे ती चौदा ते अठराव्या शतकापासून सुरू होती. ती परंपरा पुन्हा सुरू राहावी म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले आणि त्या ठिकाणी मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठाने तो दीप प्रज्वलित करा असा आदेश दिलेला आहे. पण यामुळे काय झालं की तथाकथित जे धर्मनिरपेक्षवादी होते लोक ते इतके चिडले की त्यांनी हा निकाल देणारे न्यायमूर्ती, त्यांचं नाव आहे जी आर स्वामीनाथन, यांच्या विरोधामध्ये महाभियोग आणला आणि या विरोधात जो महाभियोग आणलाय त्याच्यावरती एकशे बारा खासदारांनी सह्या केलेल्या आहेत. मला आश्चर्य तेव्हा वाटलं की या पारंपरिक दीप प्रज्वलनाचा जो आदेश ज्या न्यायमूर्तींनी दिला त्यांच्या विरोधात महाभियोग आणणाऱ्या त्या एकशे बारा खासदारांमध्ये उबाठाच्या खासदारांनी सह्या केलेल्या आहेत. आता मला साधा प्रश्न पडतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या नावाने गळे काढणाऱ्यांना तामिळनाडूमध्ये हिंदुत्व नकोय का? आणि पोकळ हिंदुत्ववाद्यांनी याच्यावरती आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केली पाहिजे. इंडी आघाडी आणि हिंदू परंपरा विरोधी उभी आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून उबाठा त्या ठिकाणी उभी आहे. उद्धव सेनेचा जो बुरखा आहे तो आता फाटलाय, कारण हे जे खासदार निवडून गेलेत यांना हिंदू आणि मराठी लोकांनी निवडून दिलंय, त्यांचा हा अपमान आहे. या खासदारांवरती आता उद्धवजी काय कारवाई करणार याची आम्ही वाट बघतो.
ताई, खरं पाहिलं तर चौदाव्या शतकापासून हे दीप प्रज्वलन सुरू होतं आणि त्याच अनुषंगाने न्यायमूर्तींनी निर्णय दिलेला होता. मात्र आता पुन्हा त्या ठिकाणी ज्या प्रकारचा दावा केला जातोय की कुठेतरी हिंदू मुस्लिमांमध्ये सुद्धा वाद निर्माण होऊ शकतो असं डीएमकेचं म्हणणं आहे आणि ठाकरे गट सुद्धा तर त्याला समर्थन करताना पाहायला मिळतं.
नाही, मला हेच म्हणतंय म्हणायचंय की प्रत्येक वेळेला हिंदुत्वाची भूमिका घेणारे उबाठाचे जे खासदार आहेत त्यांनी त्याच्यावरती सह्या केलेल्या आहेत. अरविंद सावंतांना हिंदू लोकांनी, मराठी माणसांनी निवडून दिलंय, हा त्याचा अपमान नाहीये का? आणि त्याच्यामुळे तेच नाही, उबाठाचे सगळे खासदार. आणि म्हणून मला आता उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारायचा आहे की जर बाळासाहेब असते तर बाळासाहेबांनी यांना चांगल्या पद्धतीने धडा शिकवला असता की आपल्याच पक्षातले खासदार हिंदुत्वाच्या विरोधामध्ये भूमिका घेतात. आता उद्धवजी ठाकरे या खासदारांवर काय कारवाई करतात याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
महापालिका निवडणुकांमुळे वाटतं का या सह्या झालेल्या असाव्यात, कारण मुंबईमध्ये लोकसभेमध्ये चांगलं यश मिळालं होतं.
यांचा ढोंगीपणा, यांचा ढोंगीपणा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलेला आहे आणि आता तर त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. त्याच्यामुळे खोट्या हिंदुत्वाच्या वल्गना उबाठा गटाने करू नये हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आहे.
ताई, अ, समुद्राचे खारे पाणी गोडे करण्याचा प्रकल्प महापालिकेला डोईजड झालाय सध्या. आधी जेव्हा हा प्रकल्प अ, मान्य करण्यात आला तेव्हा आठ हजार सोळा एकशे सोळा कोटी खर्च होईल, पण आता त्याच प्रकल्पाला जवळपास दहा हजार दोनशे तेवीस कोटी अ, को- खर्च हा पोहोचलेला आहे. काय सांगाल? आदित्य ठाकरेंनी या संदर्भात पाठपुरावा केला होता, पण केंद्राचं असं म्हणणं होतं की अ, मोठ्या प्रमाणात खर्च होतोय, त्यामुळे केंद्र नको बोलत होतं, पण आता हा प्रकल्प अ, मोठ्या प्रमाणात वाढ, याचा जो खर्च जो वाढतोय.
हा विषय महत्वाचा आहे, याच्यावरती वेग उत्तर देणं बरोबर नाही आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित माहिती घेऊन या विषयावरती आपल्याला आपलं मत मांडता येईल. परंतु या आजच्या प्रकरणामुळे तामिळनाडूमधल्या हिंदुत्वाचा जो उबाठाने पांघरलेला जो खोटा बुरखा आहे तो मात्र टराटरा फाटलाय हे मात्र नक्की. Thank you.